राम राम मंडळी, काल ट्रॅक्टरचं मैदान झालं आणि त्यात आपल्या बाक्या भाईनं पहिला नंबर पटकावला. खर तर मराठवाडा केसरी एवढी मातबर बैल असताना काल bakasur आणि गोटच्या सर्जानं आपलं वर्चस्व कायम राखलं. अरे मी बोलतोय ना, मला बोलू दे जरा. हा बोला बोला, तुम्हीच बोला. तर मंडळी, यासाठी सगळ्यात पहिल्यांदा bakasur आणि गोटच्या सर्जाचं मनापासून अभिनंदन. अरे मी बोलतोय ना, जरा मला बोलू दे. तर मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की bakasur आपल्याला कोणत्या मैदानात दिसेल. तर मित्रांनो, शक्यतो bakasur आता 2-4 दिवस आरामावरच असेल आणि डायरेक्ट 5 तारखेच्या बावी सोलापूर इथल्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल असं मला तरी वाटतंय. अरे मी बोलतोय ना, जरा मला बी बोलू दे. तर मंडळी, bakasur डायरेक्ट 5 तारखेच्या मैदानात दिसेल असं आपल्याला कन्फर्म कळालं आहे. तोपर्यंत तो आरामावरच असेल. त्यानंतर मित्रांनो, या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे 2,11,111 रुपये. हो मंडळी, 2,11,111 रुपये आणि त्याच अनुषंगाने बाकीची सुद्धा बक्षिसे असणार आहे. म्हणजे नक्कीच एक मोठं मैदान आहे, त्यामुळं चांगली चांगली मातब्बर बैल 100% या मैदानामध्ये येणार म्हणजे येणारच आणि आपला bakasur बी जाणार म्हणजे जाणारच आणि मैदान गाजवणारच. अरे मी बोलतोय ना, जरा मला बोलू दे. तर मित्रांनो, या मैदानात bakasurचा पायरा काय असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मित्रांनो, या मैदानामध्ये bakasurचा पायरा असू शकतो रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 99.99% आणि घोटचा सर्जा 1%. अरे मी सांगतो की मित्रांनो, असं म्हटलं जाते की या मैदानामध्ये bakasurचा पायरा रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 99% असू शकतो आणि 1% गोटचा सर्जा असू शकतो. म्हणजे bakasur आणि सर्जा हा पायरा फिक्सच आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही 5 तारखेच्या मैदानामध्ये. हा अजून सांगतो की मी एक बुलढाणा एक्सप्रेस babya आपल्याला गोटच्या सर्जावर दिसू शकतो 99%, हे पण एक खबर मिळालेली आहे बरं का. खरंच हो तर काय, खरंच सांगतोय. म्हणजे काय, bakasur आणि रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि गोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस babya असा पायरा आपल्याला दिसू शकतो. एक काम कर, तूच बोल सगळं, तूच बोल, मी जातो निघून. अरे अरे गेला, जाऊ द्या. मी सांगतो मित्रांनो तुम्हाला, येत्या 5 तारखेला 22 सोलापूर इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान भरवलं गेलं, ज्या मैदानामध्ये 2,11,111 रुपये पहिलं बक्षीस आहे आणि त्याच अनुषंगानं बाकीची बी बक्षीस आहे. त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवहिंद केसरी bakasur, Hindkesari sarja 101% जाणारच आणि त्यांचा पैरा होऊ शकतो. हा एकच पैरा फिक्स असू शकतो, ते म्हणजे नवम Hindkesari bakasur आणि Hindkesari सर्जा, म्हणजे आपल्या रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हा 99% फिक्स पायरा असू शकतो आणि बुलढाणा एक्सप्रेस babya आणि गोडचा सर्जा हा पायरा 99% फिक्स असू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा पायरा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत त्यावर 101% नोंदवा की bakasur आणि रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि गोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस babya. लवकर कमेंट करा, तोपर्यंत मी माझ्या भावाची समजूत काढून येतो. अरे अरे ऐक रे.